नमस्कार, मी उज्ज्वला, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नारळी पौर्णिमा आली की आपल्याला सगळ्यांना आठवण होत असते ती वरनं अशी कुरकुरीत खुसखुशीत आणि आतनं ओल्या नारळाचं सारण भरून केलेली रसरशीत अशी करंजीची. करंजीच्या अनेक प्रकारे अनेक वेगवेगळ्या पद्धतीने ती बनवली जाते, पण विशेष करून श्रावण महिन्यात नारळी पौर्णिमेला ओल्या नारळाची करंजी बनवली जाते. तर आज अशीच आपण परिपूर्ण ही रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन सुरुवात करू रेसिपीला. सगळ्यात पहिलं आपण इथे करंजीसाठी पीठ मळून घेणार आहे, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं. अर्धा किलो मी इथे मैदा घेतलेला आहे. थोडंसं चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना कडकडीत असं आपल्याला तूप गरम करून घ्यायचं. एकदम धूर निघेपर्यंत आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचं आणि चमच्याने आपल्याला पिठावरती तूप घालून घ्यायचं. आता तसं म्हटलं तर पिठाला तूप किती घालायचं हे प्रत्येकाच्या अंदाजावरती असतं. अगदी तुम्ही कमी घातलं तरी चालतं किंवा थोडंसं जास्त घातलं तरी चालतं. तर इथे मी साधारणतः एक छोटीशी अर्धी वाटी आणि चमच्याने मी म्हणजे जेवढं मला पाहिजे असं मला वाटलं की पिठाला तेवढं तूप गरजेचं आहे तेवढं मी घालून घेतलेलं आहे. त्यामुळे इथे तूप घालण्याचा जास्त अंदाज नाही आहे. पिठाला व्यवस्थित तूप चोळून घ्यायचं, जोपर्यंत पिठाचं असं सॉफ्ट मुटकं बनत नाही तोपर्यंत, आणि नंतर ना आपल्याला पाणी घालून सॉफ्ट असं हे पीठ मळून घ्यायचं. करंजीचं पीठ आहे ना मळताना घट्ट अजिबात मळायचं नाही, तर ते सॉफ्ट असं हलकं सॉफ्ट मळायचं. इथे तुम्ही बघू शकता म्हणजे मुलायम असं एकदम मळून घ्यायचं आणि जरासा जोर लावून चांगलं 5-10 मिनटं मळत राहायचं, म्हणजे त्यामध्ये ना एक सॉफ्टपणा मुलायमपणा येतो आणि करंजी जी असते ना ती खुसखुशीत होते. आता झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ. लगेच आपण साटा बनवून घेतोय. आपण लेअरवाली करंजी बनवतोय, त्यासाठी आपल्याला साट्याची गरज लागणार आहे, म्हणून साटा इथे बनवून घेतोय. तर इथे मी घेतलेले आहे अर्धी वाटी एवढं, म्हणजे 4-5 चमचे एवढं आपल्याला इथे मैदा लागणार आहे. मैद्याच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लावरची पावडर असते ती तुम्ही इथे वापरली तरी चालते, किंवा अरोरा एक नावाची पावडर असते जी साटा बनवण्यासाठी वापरली जाते ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि गार झालेलं वितळून घेतलेलं गार करायचं तूप आणि गार झालेलं तूप यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकताय साटा आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण करंजीसाठी आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 नारळ घेतलेले, एका वाटीचं प्रमाण घेतलेले, तेवढं भरून माझं नारळाच्या काप झालेले आहेत त्याच वाटीने मोजून मी एक वाटी खोबरं गूळ मी बारीक किसून घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट लागणार आहे. आता इथे मी खोबरं खवून नाही घेतलं तर मिक्सरला असं बारीक करून घेते, कारण वेळ घालवण्यापेक्षा मिक्सरलासुद्धा असं बारीक होतं. फक्त खोबरं चांगलं कोरडं करून असे पातळ काप करायचे, म्हणजे त्यामध्ये जास्त असा त्याचा रस सुटत नाही. आता खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलं की पहिलं ते आपल्याला एक चमचा तूप घालून चांगलं भाजून घ्यायचं. जोपर्यंत खोबरं पूर्ण असं मोकळं होत नाही, कोरडं होत नाही तोपर्यंत. काजू बदामचे असे बारीक काप करून घेतलेले, एक चमचा खसखस विलायची पावडर घालून घ्यायची, थोडंसं जायफळ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि गूळ घालून आपल्याला हे सारण चांगलं हलवून घ्यायचं जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत. गॅस इथे आपल्याला बारीक ठेवायचा आणि जोपर्यंत हे परतून घ्यायचं आहे तोपर्यंत याच्यातला ओलसरपणा कमी होत नाही आणि याला एक कोरड्यापणा येत नाही, सारण पूर्ण असं मोकळं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असं मोकळं सुटसुटीत आपलं सारण झालेलं आहे, चिवट वगैरे अजिबात पाणी त्यामध्ये दिसत नाही. सारण पूर्ण गार करून घ्यायचं आणि मग करंजी आपल्याला बनवायला घ्यायची. आता आपण साट्याची करंजी बनवतोय म्हणजे भरपूर लेअरवाली करंजी बनवतोय, तर पीठ परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला इथे चपात्या लाटून घ्यायच्या. आता चपात्या कशा लाटायच्या, तर नेहमीच्या चपात्या जसे आपण लाटतो तेवढ्याच आकाराच्या तुम्ही इथे लाटून घेऊ शकता, पण ही चपाती आपल्याला पातळ लाटून घ्यायची. तुम्हाला जितकी शक्य होईल तसं तुम्ही म्हणजे आपण नेहमीची चपाती बनवतो त्यापेक्षा ती पातळ लाटून घ्यायची. तर इथे मी 5 चपात्या लाटून घेतलेल्या आणि आता आपल्याला प्रत्येक चपातीला साटा लावून घ्यायचा आहे. आता एक चपाती मी इथे पळपाटावरती ठेवून घेतलेली आहे, तिला साटा लावून घ्यायचा. मग आपल्याला यावरती दुसरी चपाती घालून घ्यायची, त्याही चपातीला आपल्याला साटा लावून घ्यायचा. आता तुम्ही जास्तीत जास्त 4 किंवा 5 चपात्यांचा रोल इथे बनवू शकता, यापेक्षा जास्त रोल मोठा बनवू नका, नाहीतर मग आपली करंजी जी असते ती खूप मोठी होते किंवा मग बाहेरच्या साईडचं जे पीठ निघतं ते खूप होतं असं होतं. तर इथे आपण एकावरती एक चपात्या ठेवून साटा लावून घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला घट्टसर असा रोल याचा बनवून घ्यायचा आणि रोल जरासा आपल्याला परत मोठा असा फिरवून घ्यायचा आणि मग आपल्याला याच्या लाट्या कापून घ्यायच्या. आता बघू शकता लाट्या कापल्या की अशा हातावरती ठेवून जरासा लाटीला पुढं भाग द्यायचा, पुढं सरकवायची अशी, म्हणजे काय होतं तिचे लेअर सुटतात आणि खूप सारे लेयर्स येतात, खुसखुशीत होते. आता इथे आपल्याला पारी लाटून घ्यायची, म्हणजे लाट्या आपल्याला लाटून घ्यायच्या. तर अशी पुरीवणीच जशी आपण नेहमीची पुरी बनवतो अगदी तसंच आपण हे लाटताना हलक्या हाताने लाटून घ्यायच्या, म्हणजे ज्या लेयर्स असतात ते अशा मोडले जात नाही. कडेला पाणी लावून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला करंजी चिटकून घ्यायची. आता थोडीशी डिझाईन म्हणून मी इथे काट्याचा चमचा घेतलेला आहे आणि अशी या पद्धतीने मी डिझाईन करून घेतलेली. याचं कारण पण मी तुम्हाला सांगते, करंजी फुटत नाही आणि डिझाईनसुद्धा खूप छान दिसते. दुसरी गोष्ट म्हणजे ती चांगली अशी कडेने पण चांगली अशी खरपूस तळली जाते. तर पहिली आपण बनवून घेतलेली, अगदी मी दुसरीसुद्धा तुम्हाला बनवून दाखवली करंजी. तर ह्याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या करंज्या इथे बनवून घेणार आहे. फक्त लक्षात ठेवा की लाटताना जी आपण पारी लाटून घेणार आहे ती जास्त पातळ लाटायची नाही आहे, तर ती अशी पुरीच्या साईजची आपल्याला लाटून घ्यायची. तर सगळ्या करंज्या बनवून घ्यायच्या आणि करंज्या बनवत असताना आपली करंजी बनवून झाली की ती उघडी अजिबात ठेवू नका, वरनं कापड वगैरे असं झाकण घाला म्हणजे ती कोरडी पडणार नाही. तर इथे आपल्या ह्या करंज्या बनवून तयार झालेल्या बघू शकताय, छान आकार आलेला आहे, डिझाईन खूप सुंदर आलेली आहे आणि सगळ्या करंज्यांना एकसारख्या अशा आपल्या आकाराने दिसतात ते. तेल इकडे मी गरम करायला ठेवलं होतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे करंजी तळताना तेल जास्त असं धूर निघेपर्यंत गरम नाही करायचं. तर जसं आपण चकली तळतो, चकलीसाठी जसं गरम करतो किंवा शंकरपाळीसाठी जसं तेल आपण नॉर्मल असं गरम करतो किंवा तुम्ही समोसे तळले असाल समोशांसाठी जसं आपण नॉर्मल गरम करतो, अगदी सेम आपल्याला करंजीसाठी सुद्धा तसंच नॉर्मल तेल गरम करायचं आणि तेलामध्ये जेवढ्या बसतील ना अगदी तेवढ्या सोडा, जास्तही सोडू नका, दाटी होईल असं. आणि नंतर ना थोड्याशा अशा तळल्या गेल्या की उलट्या पालट्या करून घ्यायच्या, म्हणजे काय होतं दोन्ही बाजूने त्या व्यवस्थित तळल्या जातात, दोन्ही बाजूने त्यांना छान असे लेयर्स येतात, खुसखुशीतपणा येतो आणि कलर दोन्ही बाजूने सारखा येतो. तर इथे गॅस मिडियम ठेवला होता, तेलाच्या बुडबुड्या पूर्ण कमी झालेल्या.
आणि कलरसुद्धा करंजीला खूप छान आलेला आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, तेलातनं करंजी काढताना मात्र गॅस आपण मोठा करणार आहे. तेल थोडंसं चांगलं असं गरम झालेलं पाहिजे, म्हणजे करंजीला जास्त तेलकट होत नाही आणि जे तेल चिटकून राहिलेलं असतं, मुरलेलं असतं करंजीमध्ये, ती गरम वाफ भेटली की ती सोडून देते. तर अशा पद्धतीने आपण इथे छान अशा ओल्या नारळाच्या खुसखुशीत करंज्या इथे बनवून घेतलेल्या आहे. आज अगदी तुम्ही या पद्धतीने जर करंजी बनवली तर अगदी 10 दिवससुद्धा तुमची ही करंजी टिकते. तर कडेने बघू शकताय छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे. आतलं सारण तुम्ही बघू शकताय व्यवस्थित आपण भरून घेतलेले आहे आणि तिला हे बघू शकताय किती मस्त झालेली अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. आतनं भरपूर असे लेर सुटलेले. तर अशा पद्धतीने आज आपण इथे नारळी पौर्णिमा रक्षाबंधन विशेष ओल्या नारळाची छान खुसखुशीत अशी करंजी बनवून घेतलेली रेसिपी आवडली लाईक.